मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज काल सांगितल्याप्रमाणे आज लोकल झालेलं आहे आणि आपण आता इथून बीड, बीडवरनं परभणीचा काही भाग आहे मानवत सेलू आणि त्याच्यानंतर डायरेक्ट बुलढाण्याला आहे. बुलढाण्यानंतर वर्धा करून नरखेड, नरखेड करून आल्यानंतर अमरावती आणि वाशिम. म्हणजे मला वाटतं विदर्भ मराठवाडा अर्धा पूर्ण म्हणजे तेवढा कंप्लीट करायचं माझं ध्येय धोरण आहे. कारण एवढ्या दिवसाची वेटिंग लोक आहेत, मला वाटतं वर्ष होऊन गेलं काही लोकांना आणि ते बिचारे अजून आपल्या विश्वासावर बसलेले आहेत. मला असं वाटतं एवढ्या दिवसात जाणं झालं नाही, पण एवढी उष्णता असताना जाणं भाग पडलंय आणि त्यांच्यापर्यंत मी शंभर टक्के पोहोचणार उद्या दोन तीन दिवसाच्या रूटमध्ये. आणि जे आपले पाच सात राहिलेले सबस्क्रायबर त्यांची भेट घेऊन त्यांची जे मुलाखत करून पाणी शोधण्याचं आपण नक्कीच काम करू. याच्या पुढच्या काळामध्ये पाऊस लवकर यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पाऊस जर नाही आला तर पुन्हा धावपळ सुरू. मला असं वाटतं पाऊस यायला पाहिजे आणि वारं बदललेलं आहे. पुन्हा तेच सांगेल, पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे जगवा, झाडे लावा. सगळ्यात महत्वाचे पाणी वगैरे शोधून लागल, पण किती दिवस टिकेल याची गॅरंटी नसते. इथून पुढच्या काळामध्ये शेती हा एकदम सुंदर व्यवसाय होणार आहे. आता व्हायला लागला हळूहळू, बाजारभावही चांगले मिळत आहेत, सगळ्या गोष्टी मुबलक झालेल्या आहेत. आणि फक्त पाण्याची अडचण आहे. पाणी मला वाटतं ज्याला पाच एकर क्षेत्र आहे त्यांनी विहीर करावी, दोन एकर क्षेत्र आहे त्यांनी पण विहीर करावी. आणि बोरवेलचा थोडा सगळ्यांनी विचार सोडून द्यावा. विहिरीचे पॉईंट सुपर डुपर हिट झाले आपले बरेचसे, जवळजवळ चार पाचशे पॉईंट झाले. बोरवेलचे मला वाटते साडेपाच हजाराच्या आसपास झाला असेल मागच्या दीड वर्षामध्ये. येत्या काळामध्ये मला वाटतं विहिरीवर सगळ्यांनी जादा फोकस करा. विहिरीचं दीड दोन तास जरी विहीर चालली उन्हाळ्यामध्ये तर तुमचं तीन चार एकर क्षेत्र ठिबक सिंचनवर किंवा स्प्रिंकलरवर जिवंत राहू शकतं. आणि दुसरं असं काही खास सांगायचं नाही, बऱ्यापैकी सांगितलंय. आणि आपण आलो होतो आज ते सांगायचं राहिलं. आमिरदादा पठाण, आंबोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आणि आता तिथून पुढे पुन्हा बीडकच आहे. आज मला वाटतं मुक्काम होऊ शकतो का डायरेक्ट आम्ही पुढे जाऊ शकतो परभणी साईडला. तर चला मित्रांनो, काही सांगायचं तुम्हाला?
नाही.
सांगा राव काहीतरी सांगायचं.
बोलायसारखं काय?
कसं आहे, साहेबांचं खूप मोठे लोकांवर उपकार आहेत. साहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरतात. साहेबांनी जेवढे पॉईंट दिले त्यातले जवळजवळ नव्याण्णव टक्के पॉईंट सक्सेस झालेले आहेत. असं काय साहेबांनी दिलेल्या पॉईंटमध्ये शक्यतो कोणाचा पॉईंट असा फेल गेला नाही. त्याच्यामुळे साहेबांचे फार फार धन्यवाद. साहेबांचे इथपर्यंत आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
काय होतं, आपण शोधक आहोत आणि आपण आपण काय कुणी शेतकऱ्याची फसवणूक अशी करू नका. जूनच्या तीन चार तारखेला आपला पाणी शोधक मेळावा होणार. त्याच्यानंतर बघू पुढचं कसं कसं होतंय. पाऊस जर झाला नाही तर त्याच्या पुढचा प्रोजेक्ट मला वाटते तेरा जूनच्या वैजापूर साईडला राहील, शूर भागाला. आणि यावर्षीचा प्रोजेक्ट बऱ्यापैकी स्टॉप होईल. चला मित्रांनो, असंच प्रेम असू द्या आणि माझे काम असं अविरत चालू राहील. ईश्वराने जर चांगलं ठेवलं, तब्येत चांगली ठेवली तर आजच्या भागात एवढंच, बाकी काय करीत नाही, लई लांब होत नाही काय, तर दररोज त्याच गप्पा असतात. उद्याचा रूट फाय फायनल झालेला आहे. आता तीन दिवसानंतर एक दोन तारीख मला वाटतं दोन दिवस सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आहे. त्याच्यानंतर पाणी शोधक मेळावा, त्याच्यानंतर बघू काय करायचं. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू. नमस्कार, धन्यवाद.